ही आहे सुखजीत कौर. नौदल अधिकाऱ्याच्या या कन्येनं आपलं बालपण आणि तारुण्यही घालवलं ते जलतरणात, विविध स्पर्धांमध्ये पराक्रम करण्यात. वडील आणि मोठा भाऊ यांनी सुखजीतला जलतरणाचे धडे दिले. आजपर्यंत या गुणी जलतरणपटूने महाराष्ट्र राज्याचं आणि देशाचं प्रतिनिधित्व करत तब्बल पंधराशे पदकं पटकावली आहेत. त्यातली नव्याण्णव टक्के पदकं ही सुवर्ण पदकं आहेत हे ती अभिमानाने सांगते. अभिमानाची बाब अशी की आंतरराष्ट्रीय स्तरावर मानाच्या समजल्या गेलेल्या फिना मास्टर ॲक्वॅटिक स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व करण्यासाठी सुखजीतची निवड झाली आहे. स्वीडनमध्ये गोट्सबर्गमध्ये ही स्पर्धा होणार आहे.
फीना मास्टर्स वर्ल्ड चैम्पियनशिप है, एक तो एक सबसे बड़ी जो स्विमिंग के फील्ड में सबसे बड़ी एक टूर्नामेंट है, जैसे फीफा वर्ल्ड कप होता है वैसी स्विमिंग के फील्ड में इसको फीना बोला जाता है. अभी इसमें काफ़ी इवेंट्स है, जैसे आठ सौ metre free style, पचास मीटर फ्री स्टाइल. इसमें अभी मैं पचास metre free style, fifty metre back stroke, hundred metre back stroke. इसमें जो एज ग्रुप है जिसमें मैं पार्टिसिपेट कर रही हूँ वो पैंतीस टू उनतीस है.
या स्पर्धेसाठी जायचं तर मोठा खर्च अपेक्षित आहे. त्यासाठी तब्बल दीड लाख रुपयांची चणचण या जलतरणपटूला जाणवत आहे. मात्र ही रक्कम उभी केली नाही तर ही संधी हुकण्याची भीती आहे. अनेक मंत्री, आमदार यांच्या ऑफिसचे उंबरे झिजवूनही सुखजीतला कोणी आर्थिक मदत केलेली नाही. शुभेच्छा आणि पाठिंबा अनेक ठिकाणी मिळाला, मात्र फक्त शुभेच्छा स्पर्धेपर्यंत पोहोचवणार नाहीत हे वास्तव आहे.
फंड के लिए मुझे एक्चुअली में बहुत प्रॉब्लम हो रही है. मैंने काफ़ी लोगों से अभी तक मींस फेवर्स और रिक्वेस्ट भी की थी, लेकिन मुझे अभी तक कुछ पॉजिटिव आंसर नहीं मिला है. जो एक सब एक कॉम्पिटिटर का सपना होता है कि अपने देश के लिए स्पेशली अपने ट्राई कलर्स जो होते हैं उसके लिए नेतृत्व करें और वो झंडा हम लोग आगे लेके जाएं. और ये सिर्फ हम लोग के लिए नहीं है, जो यंग जनरेशन है उनको भी सामने आके एक्सपोजर्स मिलेगा.
भारताचा झेंडा अभिमानाने फडकवण्याची इच्छा मनात आहे, मात्र स्पर्धा तोंडावर आली असताना सगळा वेळ जातोय तो आर्थिक पाठबळासाठी धावाधाव करण्यात. आपल्याला या गुणी जलतरणपटूला मदत करायची असेल तर aqua underscore Sukhjeet at the rate Rediffmail dot com वर संपर्क साधू शकाल. कॅमेरामन राजेंद्र महादेवसह अमित भिडे, साम मराठी, dombivli.